मोबाईल पारला फुटला. जेली खावाची निंजा टेक्निक. तर नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज आमच्या घरात आहे मोठी पार्टी. मोठी म्हणजे आवडी जाम मोठी पार्टी आहे. ती तशी बघा नवे आलेले आहे करताय. इथं चिकन बनवायला घेतलंय. अरे म्हणजे ते धुतच बनवायला घेतलंय हो, ते सांगतोय. इथं भात ठेवलाय आणि बाहेरला मटण ठेवलंय. मटण ठेवलंय आणि बाहेरला मोठी पार्टी आहे, ते नंतर दाखवून तुम्हाला. पण सध्या बाहेरला चला मटण दाखव, मटण ठेवलंय तो दाखवेल तुम्हाला. तर इथं बाहेरला आमच्या आईला बघू शकता हो.
कोणाला घासत?
<laughs> इथं मटण ठेवलंय, चुलीवरचं मटण आहे. आता गॅसवर जागा नाही म्हणून चुलीवर ठेवलंय. तर आई आता ढाकण खोलेल, आपल्याला मटण बघायला भेटेल. कशा स्थितीला येतो त्यात अजून बाहेर. तर बघा झणझणीत रस्ता. फायनली मित्र, पहिल्यांदा असा रविवार आलाय का मी कामावरशी जाऊन आलोय.
काय बोलतो?
एवढी वर्षांची. मग हे बघा माझी आत्या आलेली आहे पार्टी करायला. आज आमची मोठी पार्टी आहे.
आज आमची जोरात पार्टी आहे.
गटारीची जोरात पार्टी आहे.
अगदी सगळ्यांना बोलवलेली आहे, पोरींना, जावयांना.
सगळे ऑल फॅमिली आहे. तर सगळ्यांना तुम्हाला तर दाखवते, हलवले येतील तसे.
सगळीच येणार हो आम्ही.
बघा आमच्या पोरी आलेल्या आहेत. ए ए ए ए ए चला पार्टीला, पार्टी करू आज मस्त. मी काकांची झाड आणलीस. <laughs> ती बघा निकू सावली नाही. चला मग, हाय गाईस, हाय गाईस. चला आमचे भाऊस आलेले आहे, तर आम्ही चाललो घरी. तो काय करतोय? तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. <laughs> इथं बघू शकता आमच्या आत्याने सुरुवात केली जेवायची.
तो क्या नाचो मैं?
आम्ही जेवायच्या आधी तर लागायची म्हणले काय?
जेवायला या सगळ्यांनी. सगळे जेवायला या.
हा, गटारी आहे.
आज गटारी आहे मामाच्या मुलाच्याकडं.
हा
त्यांनी आम्हाला स्पेशल वारलेली आहे जेवायसाठी.
हा,
आता आम्ही आता जेवतो.
ते पहिले इनिंग चालू. हा बाबा चालू सुरुवात. तर बघा आमचं शेरू, शेरू मा शेरू नाव आहे, मांजरीचं नाव शेरू. बाहेरला सगळ्यांना थंडा दिला, आता ती गेली घेऊन. काय करत आत्याला भात.
जाम झाली ते मस्त जेवण.
तर मी का बाहेरला थंडा पिवायला जाई नाही, मी आयाशीच थंडा पिऊन घेते.
हे जेवायला या सगळ्यांनी.
सगळे बी जेवायला.
भरपूर जेवलं नाही
हा आपण जेवूनशी बिवूनशी झाला सगळं लवकर ती जेवायला येतील.
येतील परत वाटलं असतं पार्सल.
घरी घेऊन जा.
आला काय वेटर नाही, म्हणा मला माझा द्या. अय, तुला कुठला आवडतंय? माझा. आणि तुला थम्सअप. बाबा बा, तुम्ही पिले जाऊ दोन ग्लास.
घ्या ताई तुम्हाला.
गायज, तुम्ही बघू शकता जेली खावाची निंजा टेक्निक. बाबा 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 वाट. ओय, तू झोपायला आलेस?
या जेवायला या.
एकटीच बसलेस?
मग एकटी सगळी अजून जायची बाकी आहे. मला जावायचं आहे.
हा, तिला जायचं आहे, तिला जायचं आहे, सगळ्यांना जायचं आहे. रुपया आपल्या निघत आहे ना?
आम्ही निघलेलोच आहोत पण सगळे, फक्त मी आणखी उठाचा बाकी आहे.
सगळे निघलेले आहेत. हा. कॅडबरी आता नाही घेती बघ. हा, ती ना मग या ना तुम्हाला लागेल. आपाप घ्या तुम्ही, ते त्यांना दोघींना, ते तुम्हाला दोघींना. ओके. आणि तो तिसरा काय आहे? हो, फुटबॉल जाईल जाऊन आणि फुटबॉल तुझा. तर तुला कॅडबरी. होय सात, तुला कॅडबरी घे. खायला म्हणजे घे. अरे आवरे आई पण हे घे. अरे असं घे, ते एकटा आलाय. तर फायनली जेवण बिवून झाला मस्त सगळ्यांचा, चिकन मटन मच्छी कोलब्या बिलब्या. यो बघा, आता मी खावायला घेऊन चाललोय माशांना खावायला टाकायला. चिखलांशी जावं लागतंय रोज दोन दोन टाइम चिखलांशी जावं लागतंय खाना टाकायला. लय मेहनत आहे म्हणजे लय. चला आता तलावरती बघा पप्पास आहेत, माणसं वगैरे आलेले आहेत, भाऊ बिऊ सगळे नाही आहेत. चला पोरी हो. चल पिया या. <laughs> डोलन कॅमेरा जाईल. आपली सगळी गँग निघाली.
काका नाही.
से हाय.
हाय करा.
जेनिल तर चला आता मी पण रेडी आहे. आता जावाची सगळी तयारी झालेली आहे.
आयफोन लवर.
आमच्या आत्यासांची गँग निघालेली आहे बघा. बहिणा आता नुसत्या मार बसुऱ्या. काय मजा करायची ना जाम. ओके.
ते आता पॅन्ट घातली ना केस नाही.
यांना ट्रॅफिक वाला पकडणार आहे आता 100%.
उलटा कॅमेरा फिरव तुमच्याकडे.
नको, no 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 no.
इकडे नाही, तिकडे बघ.
नो बाबा बाबा, इकडं चार. यो बघा, मोबाईल पडला, फुटला फुटला, डिस्प्ले गेला. उतर उतर. काकूंच्या जवळची गाडी रेडी आहे. चला जाऊ, let's go. So finally आम्ही बेकार गर्दी आहे.
फायनली आम्ही आलो. मजा करतो सगळे ना थांबा, दाखवतोय.
जाम बेकार गर्दी आहे. होय, गौरीचा आलेले आहे सगळे. आमची गँग गँग सगळे आलेले आहे. सगळे गेली. चला आता तुम्हाला तर भन्नाट गर्दी दाख. फेक फेक, बॉल फेक.
काका पवत नाही. तुझ्यावर ठेवतो, व्हिडिओ काढतो.
अरे, यो मोबाईल पाणी उडवतोय. सॉरी.
मुझे अपने घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है.
मार उरी. बाबा बा. खाली पवायला आम्हाला जाम मजा आली. आता आम्ही वरती पवायला आलो. वरती यांना चिखलान पवायला जाम मजा येते. हे आमचा रुपेश भाई. इथे खाली बघा, खाली पण बारकी पोरं पवायसाठी जाम भारी आहे, एक नंबर आहे. इथंशी तुम्हाला तिकडे मधीन वण लागल, पण इथंशी मस्त सगळ्यांना खेळू शकता, जशी आमची पोरी खेळतात. हो, खेळा खेळा खेळा, टाका.
समीक्षा, उडी मार.
मग आला नाही, पाय नाही सटकायचं. 3, 2, 1, स्टार्ट. मग मारली, मस्त मजा येते ना. मग चला यायले, पटापट पटापट. हो, आव्हान ठेवायचं पाय. हो, पाय आव्हान ठेवायचं ना, हवानच जा डायरेक्ट करून. तू मारते का उरी? फायनली आम्हाला पावायला इथे जाम मजा आली.
आणि कोणीतरी चप्पल पळवली.
चप्पल पळवली? कोणची चप्पल गेली? असं आहे का? चला, आपण कंचे तरी देवलान जाऊ मग. अजून गर्दी बघा आहे बऱ्यापैकी. 5 वाजलेले आहेत आणि आम्ही आता चाललो घरी. तर चला मित्रांनो, आता घरी जायची वेळ झालेली आहे. ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल, आम्हाला असा वाटतंय. जाम मजा केली आम्ही. तुम्ही पण या आणि तुम्ही पण मजा करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला, thank you.